ओ भाय, काय वाट
बाबा बाबा वलगर
घरीच आहे.
तो इथंच का? थांब, एक दोन तीन. बाबा बाबा बाबा,
100 किलो वाला असेल.
कैसा बघा मंडळी.
शेखर दाखवतो आपल्याला माकल्या, एक नंबर फ्रेश माकल्या.
खाणेवाले शेकर कोच बघा कोच.
नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी छोट्या वाहनात आलोय, रात्रीचा जार होता, आता उजडले, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मंडळी कचरा बघा, भरपूर कचरा आलाय. यश काढतोय कचरा, इथून काढत काढत आलाय. बघा मंडळी कचरा बघा, या कचऱ्यामुळे कधी कधी वाहनं पण मुरते. सचिन चालला. बघा मंडळी, तिथे बोटीचा खड्डा पडलेला, तिथे खणायला घेतले. ते जाळं एवढं गाडलेलं ना, येत पण नव्हतं वरती, त्यामुळे सारख्यांदा ते नीट करायला लागते. शेखर दाखवतो आपल्याला माकल्या, एक नंबर फ्रेश माकल्या, भरपूर माकल्या भेटले.
खाणेवाले शेकर नाही ना भाई.
तिथे वाण्याचं बोंबील आहे, माकल्या
इथे बघा, इथे बघा.
बघा. जाळं नीट करा, केवढी ताकद लागली. माकल्याच माकल्या,
त्याला कला कापित बाबा, ते कामाचं आहे.
ते पण माकल्याच आहे, जमा करून ते.
ऐकूया.
चला आता खालप्यामध्ये चाललो वॉल मारायला. मंडळी बघा, सचिन उतरलाय तिथे ना, रमेश मामा आहे, तर तिथून आपण जाऊ तिथे खालप्यामध्ये वॉल मारायला.
रामदास मामा या पालावरून येतोय. मंडळी बघा, वॉल मारा घेतलाय.
असं वाटते निवटे आले पण नाही.
निवट्याला वाटतंय पण निवट्या नाही, चिवण्याने.
लगेच सोडून टाकू मंडळी.
आता चिवणी पाऊस पाऊस चिवणे जात रे उतरते पाणी आहे ना, पहिला फ्रेश पाणी.
एक नंबर साईज घेऊ. थांबलो मी, थांबलो मी नाही, मी खरं घात मारले. मंडळी, ही चिवणी जर आम्हाला पावसाने लागली असती ना, पावसाने एक नसती टाकली. कारण त्याची किंमत काय आपल्याला माहित आहे.
गाबोलीला डिमांड आहे.
आकाश, एक काम कर, याला फुल व्हिडिओ करायला दे. तू वरती आऱ्यावर चढ, मी यांच्या आऱ्यावर तिकीट सगळे टाकावं.
घेतो.
फॉर्म साठी व्हिडिओ कर, परफेक्ट करतो. फॉर्म पकडले नाही मी जोरात.
हे घे, घे जा. घे उचल, जवळ ना भाई, जवळ आण तू, जवळ आण, जवळ आण तू, जवळ आण तू.
चढ चढ, अरे आऱ्यावर चढ ना. एक, दोन, आऱ्यावर चढ बोलत.
एक, दोन.
थांब. एक, दोन, तीन. मोठी पण आहे. एक, दोन, तीन.
आपटू नको.
ओ पाय पाय वरती. काय सगळी पेशल आहे.
खाली दाखव. बाबा बाबा वल्गन.
भरीच आहे, भरी आहे.
अरे आपू चिवण्यान काटा लागलं पक्क पण पाय.
तुला बोललू अरे वाचा जिताची पिल्ली आहे, सोडून टाक
अरे हालच नव्हतं, जोर कोरा लागतो तू.
ती पिल्ली, सोडून जिताडीची.
काय काम आहे.
तवलच बघ, दोन सोडून टाक. बाबा घेणार बाबा ते नाही ना ती पिल्ली ती मासाडे तो
आला जलजल करायला लागला पाय.
सगळी बरे पण आकाश.
काय दाखव.
ही ही सोडा का ही बघ.
नाही दिसले मला.
अरे ही काय
आता दिसले. अगं मंडळी, सगळी जीवन यायले. पावसाची आठवण ताजी केली. साईज थोडी छोटी आहे, मीडियम साईज आहे.
बारकी मागेली मग सगळी विकते ना आकाश.
मांगेली पण आहे.
एकच लायकी ना बा.
जिताडी काही गेली समजलीच नाही. बारकी जिताडी होती, एक काम सोडली.
तया येते बघ तयाला. बारकी मागेली,
जिताडी सोडून टाकू आपण. मागेली दाखव.
बारकी मागेली. हे बघ काहीतरी मारलं त्याला बारका.
तेच मांगेलीच मारले. तुझं मावरं मस्त आहे मंडळी. मावरं म्हणजे चिवणीच आहे.
बघ विषय काय
दोन्ही उड्या भरते. अजून एक जिताडी आहे.
याला नाही सोडायची.
जाणते काला मासा आहे.
अशी चिवणी असली असती ना मग काय बोललो पण असतो. ही चिवणी काय आली बरं,
मंडळी, मीडियम साईज आहे, पण अशी मोठी असल्या ती मजा आली असते.
आयशी पाहिजे होती.
फक्त ती पावसाळ्यामध्ये मिळतात, थंडीत पण भेटतात.
कशी वाटते बघा.
अपडेट द्यायला ना ग्रुप पण.
तू आरे वचन ना ते बोलतो तुला ना.
चढतो चढतो पहिला ते साफ करून उचले उचले बारकाच आहे.
एक पाय या बला ठेव. तर मंडळी आपला हा दुसरा वाल.
दुसरा वॉल.
थांब एक पाय आला.
एक दोन
पाच लावूया.
थोडं
सोडतो मी.
फोन घे, फोन घे, फोन घे, फोनची दाखव, फोन घे आता.
उभी का सांगितली?
उभी चालली, उभी शॉर्ट होईल ते. तो ऐका ते वरती नको, गोप्रो मध्ये डायरेक्ट.
चल एकदम स्टार्ट. ओके
एक दोन खालची घे.
एक दोन तीन का तुन्यांग.
बाबा बाबा वलगन
रिटर्न वलकन
बोमो बोमो तो बोमो.
हे घे.
पकड.
खरबी खरबी बरं केले.
मी छोटो.
अच्छा डोक्यावर चालू आहे मंडळी खरबी
खरबी बघा.
चालू करू ये.
झाले झाले ते मोहर काढतो ते
चालू करू काय?
ना.
नको नको झाले.
तर मंडळी तिसरा वल चालू करायला घेतला आता आपण आणि वल भरलाय. बघूया, नाही पुरतं चिवणी भरपूर आहे, पोहताना पण दिसते चिवणी.
चालू करू.
पुढे बघूया आपण. पाखरं आले. हा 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 हा.
पक्कीच पलवी ती चिवणी तेव्हा धावलेली आहे बघ सगळी.
अरे रमेश आपण आयला द्या बा.
किती झालं ते
काय करता? थांब आकाश, भरू नको, थांब आकाश.
करायला चक्र करायला बोल.
हा
चक्र करायला.
आता माझी पहिला झाला
बघा मंडळी तवरावर भरलेला आहे.
व्हिडिओ चालू नाही आहे.
हा रोज काय द्या बा.
व्हिडिओ
त्याची काठी की काठी.
साईडला साईडला काठी येते ला बाबा फलटी आपते. एक पाय लांब ठेवा का मला. एक दोन थांब, एक दोन तीन. बाबा बाबा बाबा
100 किलो वाला शे
कैसा बघा मंडळी.
वरती असे 100 किलो.
बाबा नको हात मारू, बाबा हात नको मारू काढत. चरबा शेवरी मासा
घे सर्व दाखव. झाले लगेच झाले ते.
झाले झाले झाले.
बाबू बंद कर लगेच, बंद कर बापा.
बंद करू.
हे बघ
मंडळी चरबा खूपच टेस्टी मासा असते हा.
हे मासे आग्रह तर भरपूर भेटते, पण या दर्यांचे मासे वेगळे असते.
ठेव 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 बाबू, फोन बंद कर. ए तर निवडतो निवडतो झाले तर
यामन काय निवडीशी बोयमावर काढशील ना?
हा म्हणजे परत स्टार्ट कर.
बोयमावर मी पण काढणार का त्याला? नाही राकेश,
ते झाले की ना पटकन का निवडायचं बोलतो, बरोबर यायचं बोलतो. शिंगाले बुळमुळ
हे घाडपुरी वाटते मला. व्हिडिओ चालूच आहे.
व्हिडिओ बंद करा.
मंडळी, हे आपले फक्त आणि फक्त 3 वाल आहे आणि होडी भरले.
तीन वाला तीन वाला होडी झाले.
आपल्याला होडीन फाय ठेवायला जागा नाही आहे.
आज
बाकी आपली खाली होडी उडले, ती भरूया थोड्या टायमाने.
थोडाच घे बाबा.
पण त्याच्या अगोदर चौथा वर, डायरेक्टली चौथा वर मारायला घेतला, तरी पण बघा चिवणी ऑलरेडी भरलेली आहे.
बाबा फुल भरले ऑलरेडी ना, फुल भरले, फुल झाले.
समजा तुम्ही आता जेमते मोठी तर तरी पण आता आपण दुसरा वल घेवायला तयार आहोत.
शेवरा उचल, शेवरा उचल, शेवरा उचल येते
चालू करू.
बाबा. आणखी टाकी ना काय पसरी तर नाही शिवणी डायरेक्ट तो काय फलटीची मोठी ते
चालू कर. बाबाला काढायला लागेल ना मग. लफडं होत जाईन, लफडं होत जाईन.
गिल गिल जंगल जंगल पार चली है पता चला.
सगळी बाबा आकाश चित्ती आहे कडक. आणि याची आणि सिंगाली ना बरोबर आहे, मतलब एकाच मोठी तरी असली तर असेल एकाच दोन.
एकच आहे, एकच आहे फायदा मला. चला की
आम्हाला पहिलं वाटलं शिंगालीचं वल असतील का.
दादा दे फलते फलते.
मला शिंगालीच वाटले त्या. फलटी तू त्याला, फलटी तू बाबाला.
1 2 3. वा शाबाश बाबा, आपला हा चौथा वल.
चल कोण चालला?
मी चाललो.
वडी भरले, आता तो मोहर द्यायला चालला. आपला गिरायक थांबले, त्यामुळे यश चालला वडी किती मोहर द्यायला. आता टाइम पण झाले 9. यश चालला वडी किती. आयली आयली जा पाटी. हा बाप्पा इथे वॉल मारतात. आयली चिवणी बाबा. अरे थोडाच घे, थोडाच घे, पुढची घे. पहिलाच भरले, पुढची घे. आता दोघं नाही उचला, एकटा जाऊ. आज म्हावरं नाही, सगळी चिवणीच आहेत. चाल बस बस, वरती बस, वरती बस तू. म्हणजे होडी साईडला घ्यायला पाहिजे, होडी ते साईडला पक्की पाहिजे. ती काट्याच्या ते साईडला गेलं तर दे, मी एकटा उचली. दे बाबू जवळ ले पाहिजे तो. बघ हाताजवळ आहे.
तापच चिवण्या. जाणते घे. आयुष्यात वरव डायरेक्ट त्यांची वल मारू मंडळी. मीडियम साईज चिवणी आहे, मोठी चिवणी पण आहेत. मीडियम साईज चिवणी पडले आहेत मस्तपैकी. तर परत वॉल मारू, त्याच्यात बांधव बाप्पा, लगे वॉल मारू. ती होडी त्याच्या लगे ना, मी पटापट पटापट वॉल मारायचा. ही भाग यो भाग. पुढची माझी होडी पुढे घे. ते वलन काय नाही गेलंच नाही ना. बस चल बस, हात हात बस. तवर हल नको, तवर हल नको, अलगत अलगत घे बस. म्हणजे एक मिनटं पण नाही थांबत. जसा वॉल टाकतो तसा वॉल उचलायला घेतो डायरेक्ट.
तू डायरेक्ट वरून जाऊ. माती येते.
असं पण चिवणी फ्रेश आहेत. जेवढी आपल्या बोसक्याला उचलते ना तेवढं चांगलं, नाही तर सुक्यावर आपल्याला काहीच नाही उचलू शकत. चिवण्यामध्ये वाण्यामध्ये चालू पण नाही शकत. आज तर झालं असतं तर एवढी चिवणी चिखलावर बसल्यास तर काय हाल झालं असतं विचारच करू शकतो आपण. घे सोडो. बघा पाऊस. हा बोयमावर का पिलसा आहे बारका. अक्क निघत नाही. घे मावरं निवडून टाकायला घेतो तिथे. चला मंडळी, परत अजून एक बॉल मारू. मंडळी खाजरी कशी आहे बघा, शेपूट बघा तिची, म्हणजे चावा मारलेला तिला परत शेपूट आले. तिला सोडू आपण, मोठी होय ना परत ये, आम्हाला नको दुसऱ्यान तरी ये. होय. बघा मंडळी, मावरं निवडा घेतली.
सगळं बोळ कर, बारीक बारीक सगळं उजवा. पण आख्यावर लक्षच नाही दिलं, म्हणजे आकाश शोधत राहिलं असं. आखा काय हे बघ मंडळी, कोचा बघा,
चालू करू.
कोचा मंडळी. परत एक बॉल.
काय
कॅमेरा ऑन कर बघ डायरेक्ट.
कुठून
डायरेक्ट कॅमेरा. चिवणं बघ, पायाखाली चिवणं बघ तू.
ए ऐक रे
7777774
चालू करू?
करतो. आबा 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 बॉल बघ, वाटला पण होता आहे उतलेन तर बरं.
ए बोला टाकू.
टाक आणखी ते पसरे नाही तर ते मध्ये घेऊन जाऊ बाबू. ते हो ते हो ते अरे हो हल्लूस पाय वरती घे.
काय होते?
मंडळी वॉल बघा, कडक वॉल आहे. एक दोन, तुला दोन्ही हातात पकड, मी डायरेक्ट बोलतो. काला मासा पक्का मोठा
1 2 3 4.
ती
बघा मंडळी,
बड्डा आहे, काला मासा आहे.
खेकडा आहे.
मोरी बघ कसली आहे, मोरी आहे का शिवरी आहे समजत नाही, शेवरी आहे. इकडं तर मोरी आहे ते दिवसारखे. ए बाबू चिवून उडी ते. हा मंडळी, काला मासा उडे ना बाहेर.
बघा मंडळी मासा
हे बघ बघ, हे उभा रे तो, चिवणं लागेल तुझ्या.
अरे पाऊस मला पाहिजे.
आता का गेले बड्डी टाक बाबा, बड्डी मासा.
बड्डी.
बड्डी बड्ड बड्ड
बघा मंडळी, केवढा मोठा मासा आहे
बघ बघ बघ, चिवणं लय चिवणं लागेल ना लगे. डायरेक्ट टाकता.
बघा. आणि काला मासा
पुरा मासा, पुरा मासा रे.
खेकडा बघ तिकडे, खेकडा बघा, कोचा मंडळी, कोचा बघा.
कोच बघा कोच.
वाना प्यायला घेतला नाही शेखरने, पहिले शिवरी धरले. छोटा नाकवा. चिवणी भरपूर पडलेली, आपण वलाने उचलली. आता बघ भरती पण लागली, बघा पाणी भरायला लागलं आता. आता आपण वाणं पेलून घेऊ. ही चिवणी आहे ती परत तशीच जातीन तरती दर्यामध्ये.
परत
शरीर एक नंबर. बारक्याने पकडे टोल टोनी, एक नंबर टोनी आहे. बरोबर बघायला गेले तो मासा आहे बघ. काय कोणच्या पोरं ना या? हा हा मित्रांचं नाव सांग काय रे बाबू.
अंदाज यो.
धावू नको, धावू नको, हळूहळू चाल शेखर, हळूहळू चाल, चिवणं लावू नको. बघा मंडळी असंच झालं तर आपल्याला चिवणी सोडली मग भरती पण लागला. आता चिवणी ती जिवंतच जाते. काय दिलं
काय नाही म्हणजे ये कैसा आठ मारते.
हे आईचा हात तो बरं बाबू. तो मोरा मोरायला मोरायला तो मोरायला मोरायला काय वलटी हो, डायरेक्ट वलटी हो तू. वाना पेला मग हे आम्ही बघतो.
बाबा सर उद्या घेऊ नको, तू दोन वड्या पडल्या, दोन वड्या पडल्या,
बघ रामदास हे वलटी मावरं पाहिजे ते घे, वरती गेलो मोर.
तू सोडली खाजा तुका.
बघा मंडळी असं वाहनं उचललं ना, वाहनं झालं बघ असं बोटीच्या खड्ड्यामध्ये झालं बघा असं घालते. अख्खा दलदल झाले दलदल. आपली वल्टी तिथे होती, इथे बोट बसलेली. दलदल बघा पप्पा केवढा गेला चिखलामध्ये. झालं पण तसंच घालते लगे. बघा जसं सोडलं तसं झालं चिखलामध्ये बसते लगे.
तिथून रमेश मामा आणि सचिन येतोय, त्यांचा पण वाहनं बघून झाल्या, थोडंच उडले. इथे रामदास आणि त्याचा मुलगा, रामदास भाऊ आणि त्याचा मुलगा शेक करते बघतात. यश गेलाय मावरं घेते. आता वाहनं पण पेलून होईना आपला. बाबा हे झालं दाबव परत, मी बघतो पुढे, पुढे जाऊ नको तू. हां ये त्यांची दाबो, हां आमचीच दाबो खेचो अगं. बघा मंडळी, खाजरी आणली आग्र्यांची, वाहनाचे पुरे दलदल झाले. सचिन पण आलाय. सचिन काय लाकूड वा मारा घेतली काय?
खेकडे चिंबोरी भेटली दोन.
चिमुरे भेटली, दोन भेटली. ती बघ कसली शिंगाली. सचिन त्याच्या पुढे टपाच्या पुढे बघ. बघा मंडळी, शिवणी एवढी वलाला उचलली, आपला मावरा काय नाही भेटला, सगळं चिवणच होतं. ते जिवंतच सोडलं. भरती पण आले, यश पण आला होडी घेती. भरपूर दमले सर्व. तेव्हा हातपाय धुवायला घेतलेत. रमेश मामाने काय आणले बघू आपण. माकल्याचं काल सोडले. तर मंडळी मावरं धुवायला घेतलं, एकच टप, 3 टपाचा एकच टप गेलाय.
चल.
काय करशील, तेवढी टाकू काय? हे पाऊन टप झाले बोय, मोर निवडले. तुझी ओढे आणता. बघा मंडळी, आता वाणा पेलून झालेला आहे. आपण चाललो आता वरती. मस्तपैकी मावरं मिळाला. ते चिवण्या इथे रमेश मामा मावर निवडते. तर मंडळी, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका ना. मिळू अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, टाटा, बाय बाय. तर मावरं निवडायचं काम करतो.